Three चेअर्सच्या खाऊन तर पहा मध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी पुन्हा आली आहे विनया देशपांडे काकूंना भेटायला. आजची रेसिपी आहे नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाची पोळी. एकदम मस्त आणि सोपी छान रेसिपी आहे, ती बघूया. पण ती बघण्याआधी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला या पोळीविषयी सांगाल का?
पोळी शक्यतो बंगळूर साईड करतात. नारळी पौर्णिमेला नारळी भातपेक्षा नारळी पोळी करायला सोपं पण आहे आणि खायला खूप सुरेख आहे.
ही पोळी केली जाते. अच्छा,
एक वाटी ओलं खोबरं, गूळ एक वाटी, एक चमचा वेलदोड्याचे पावडर, एक चमचा खसखस आणि हे सगळं एकत्र करून सारण तयार करायचे. हे एक वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे मैदा आणि 1 चमचा तांदळाची पिठी लागते.
याची कणिक मळून घ्यायची का?
ह्याची कणिक मळून घ्यायची. थोडंसं पाणी गरम करून ठेवायचं, गरम करायला ठेवायचं आणि त्यात गूळ घालून गूळ विरघळलं की खोबरं घालायचं आणि सारखं हलवत राहिलं ना ते पुरणासारखं सारण चांगलं घट्ट होतं आणि नंतर त्याला खसखस वेलदोडे घालून खाली गार करायला ठेवायचं. एक वाटी कणिक, 2 चमचे मैदा घालायचे आणि 1 चमचा तेल गरम करून त्यात 1 चमचा तांदळाचे पीठ घालून थोडंसं परतून घ्यायचं, करपवायचं नाही आहे ते. गरम असतानाच ते कणकीवर मोहन घालायचे आणि ते व्यवस्थित कालून 10 मिनटं ठेवायचं. तोपर्यंत सारण पण गार झालेलं असते आणि थोडं थोडं लहान लहान गोळे घेऊन त्यात पुरणाचे पोळीसारखं आत भरून पुरणाचे पोळीसारखंच लाटायचे, खरंच छोटे छोटे लाटायला लागते.
तवा तापून घ्यायचं आणि बारीक करून त्याच्यावर ते भाजून घ्यायचं. तूप सोडायचं त्याच्यावर आणि दोन दोन तीन वेळा करपून घेतला, 2-3 वेळा परतून वर वर खाली वर खाली करायचं. आणि ते तांदळाचे पीठ आणि गरम तेल घातल्यामुळं कुठेही पोळी फाटत नाही आहे आणि सारण बाहेर येत नाही आहे आणि एकदम खुसखुशीत खमंग त्याचं वास तरी घरभर लक्षात येतं नारळाची पोळी घरात बनायला लागली म्हणून. आणि खूप नातवंड, माझ्या दोन्ही नातवंडांना खूप आवडते, त्यासाठी मी वरच्यावर करत असते. त्यामुळं मला <laughs> खूप हात बसलेला आहे.
हो, आणि त्याचा वास सुगंध जाणवतोय घरात मला.
<laughs> सुगंध जाणवते.
येस, मी आता कधी खाते हे बघायला उत्सुक आहे.
<laughs> Thank you.
चला. काकू हो, आहा, सुंदर झाली आहे पोळी. म्हणजे अगदी आतपर्यंत सारण गेलंय आणि म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे. काकू, अतिशय खुसखुशीत, खमंग आणि गूळ मला असं वाटलं होतं की कदाचित जास्त होईल, पण गूळ पण अगदी योग्य प्रमाणात असल्यामुळे अगदी बॅलन्स गोड अशी ही पोळी झाली आहे आणि अगदी छान लागते. म्हणजे खरंच ही करून पाहायला हवी असं मला वाटलं हे बघून. काकू, thank you इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल आणि करायला अतिशय सोपी आहे.
सोपी आहे, सोपी आहे.
हो हो, thank you काकू.
Thank you.
So तुम्ही नारळी पौर्णिमेला ही पोळी नक्की करून पहा.